नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता इथे घरामध्ये पुन्हा दोन्ही सुनांवरनं विषय सुरू असतो, त्यामुळे वाद वाढतो आणि तेव्हा लगेचच पूर्ण आजी म्हणते की खरं तर मी हा दिवस बघायला जिवंत आहे ना, हे माझं दुर्दैव आहे. आणि येथे मात्र अश्विन पुन्हा आता अर्जुनवर आरोप करत असतो आणि प्रियाची बाजू घेत असतो. दुसरीकडे आता पूर्ण आजीचं हे सगळं बोलणं ऐकून आता लगेचच सायली माफी मागू लागते की आजच्या सगळ्या गोष्टीबद्दल मी तुमची माफी मागते. आणि लगेचच पुन्हा प्रिया म्हणते, हो तुझं तर बरोबर आहे, सगळं वागायचं आणि नंतर मलम लावायचं, त्रास तर फक्त मलाच होतो ना. त्यानंतर मात्र आता ती कल्पना आणि पूर्ण आजीची पुन्हा एकदा माफी मागते. इकडे मात्र कल्पना लगेचच तिला नेहमीप्रमाणे टोमणे द्यायला तयार असते की तुझ्या या गोड गोड बोलण्याचा आता मला त्रास होतो, अजिबात आमच्यासमोर असं गोड गोड बोलत जाऊ नको. आणि त्यानंतर मात्र इकडे लगेचच आता जाऊन ती पेढे घेऊन येते आणि म्हणू लागते की आजच्या दिवशी आपण पेढे आणि कडुलिंबाची पानंही खातो, त्यामुळे आता नुसतंच गोड गोड खाल्लं तर मात्र डायबिटीज होईल ना, त्यामुळे कडू हे आपल्या आयुष्यात असायलाच पाहिजे, तर आपलं आरोग्यसुद्धा चांगलं राहतं ना. आणि असं म्हणून आता ती पुन्हा एकदा सगळ्यांची माफी मागू लागते. इकडे मात्र आता दोघेही जण तिथून निघून जातात. त्यानंतर सायली रूममध्ये येऊन पुन्हा अर्जुनशीच वाद घालते आणि इकडे प्रिया मात्र नेहमीप्रमाणे उलटच करत असते. ती रडण्याचे नाटक करून पुन्हा अश्विनला सगळं काही सांगत असते की तू घरात नसतो, परंतु तू गेल्यावर मात्र ही लोक मला किती त्रास देतात तुला नाही माहिती, मी तुला कसं सांगू. तेव्हा अश्विन म्हणतो, मला कळतं आहे, ही लोक माझ्यासमोर तुझ्याशी असं वागता म्हटल्यावर मी नसताना तुझ्यासोबत कसं वागत असतील या गोष्टीचं तो सांगत असतो. दुसरीकडे मात्र आता सायली अर्जुनला सांगत असते, अहो तुम्ही जर असंच वागत राहिला तर कसं होणार, आणि मी पण तुमच्यासारखं जर वागले ना तर घरामध्ये रोज युद्ध होतील. त्यानंतर अर्जुन म्हणतो, जाऊ दे आता आपण दुसऱ्या विषयावर बोलू. तर त्यावर सायली अजून चिडते आणि ती म्हणते, तुमचं नेहमीचं झालं आहे, मी काही महत्त्वाचं बोलत असेल तर तुम्ही लगेचच विषय बदलता. तेव्हा अर्जुन आता मात्र पुन्हा एकदा सायलीला शांत करतो आणि त्याला जे सीसीटीव्ही फुटेज भेटलं आहे त्याबद्दल तो सायलीशी बोलू लागतो. त्यानंतर मात्र आता सायली म्हणते, बरोबर आहे तुमचं, कारण आम्ही जेव्हा आश्रम वाचवण्याचा प्रयत्न करत होता तेव्हा ती प्रिया हे सगळे उद्योग करत होते आणि त्यानंतर तर आता काही विचारायलाच नको, कारण आता तिच्या मागं ही मोठी मोठी नावे लागलेली आहे, किल्लेदार आणि सुभेदार, त्यामुळे आता ती कुठल्या थराला जाईल ना हे काही सांगता येणार नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, बरोबर आहे तुमचं म्हणणं, आता मात्र तिचा कॉन्फिडन्स अजूनच वाढलेला असणार. दुसरीकडे मात्र आता सकाळी सायलीची घरातले कामाची गडबड सुरू असते. तेव्हा अर्जुन म्हणतो, मी काहीतरी बोलतो आहे पण मला तुमचे दहा मिनिटं हवे आहे. पण ती म्हणते, नाही, तुम्हाला पुरुषांना कळतच नाही, आम्हाला बायकांची सकाळी किती गडबड असते कामाची, त्यामुळे दहा मिनिटं काय माझ्याकडे तुम्हाला द्यायला तीन मिनिटं सुद्धा नाही आहे, त्या तीन मिनिटांनी पण मला फरक पडेल. आणि तेव्हा मात्र आता अर्जुन म्हणतो, बरोबर आहे, एवढं सगळं करून तुम्हाला अजून स्वयंपाक पण करायचा आहे ना.
तर तो म्हणतो, चला मी तुम्हाला मदत करू लागतो. खरं तर तुम्हाला आता स्वयंपाक करून जो काही आनंद मिळतो आहे सगळ्यांसाठी तो वेगळाच आहे. तेव्हा सायली म्हणते, बरोबर आहे तुमचं, मला तर फारच आनंद होतो आहे. इकडे अर्जुन तिला मदत करायला जातो पण तिचं काम अजून बिघडून ठेवतो. त्यावर ती अजून चिडते, बघा मी आत्ताच घडी घातली होती ना या साडीची तुमच्यासमोर आणि तुम्ही काय केलं, इस्त्रीचे कपडे द्यायचे कुठले आणि इस्त्री झालेले कुठले हे सुद्धा सगळे मिक्स करून ठेवले. तेव्हा मात्र आता ती म्हणते, द्या माझ्याकडे साडी. परंतु अर्जुन मात्र ती साडी घेऊन लांब पळतो. नाही मीच घालणार साडीची घडी आणि असं म्हणून त्याला काही जमत नाही पण तो खूप प्रयत्न करतो. म्हणून आता सायलीला काही हसू आवरत नाही. आणि त्यानंतर मात्र आता सायली त्याच्याकडनं सगळी स कपडे घेते आणि आता व्यवस्थित पुन्हा ती काम करू लागते. इतक्यात प्रिया मात्र खाली येते. ए विमल असं म्हणते. तेवढ्यात विमल तिच्याकडे बघते, पुढे म्हणते, ताई जरा मला कॉफी बनवून देता का? तर लगेचच आता ती म्हणते, पण तुम्ही म्हटले होते ना तुम्ही सगळी कामं करणार आहे. तर आता पुढे ती म्हणते, हो ते मला माहिती आहे, पण एक कॉफी करून दिली तर एवढं काही बिघडत नाही. तर लगेचच आता विमल होकार देते आणि हळूच म्हणते, नव्याची नवलाई गेली वाटतं. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, काय म्हटली तू? तर आता ती म्हणते, नाही नाही मी असं म्हटलं की भरपूर जायफळ घालून देते. परत म्हणते, म्हणजे थोडंसं जायफळ पण घालून देते, बरं वाटेल ना तुम्हाला. तेवढ्यात तिचा फोन वाजतो आणि ती फोन घेते. तर मात्र आता महिपतचा फोन असतो. महिपत तिच्याशी म्हणतो की काय मग सकाळचा चहा, नाश्ता, स्वयंपाक, त्यानंतर दुपारची झोप, जेवणं बिवणं हे झाले का? तर तेव्हा ती म्हणते, काय बडबड करता आहे तुम्ही? तर तो म्हणतो, बरोबर आहे, मला नाही वाटत की तू माझं काम करायला तिथे गेली आहे, तुझं काहीतरी हे असंच चालू असणार. तेव्हा ती म्हणते, माझं काम करायला म्हणजे काय, मी तुमचंच काम करायला गेलेले आहे, आता काय त्यांच्या बेडरूममध्ये पण घुसून बसू का, माझं लक्ष आहे त्यांच्याकडं, असं मात्र ती सांगू लागते. तेव्हा महिपत म्हणतो, बाकी मला काही तू सांगू नको, तू त्यांच्या बेडरूममध्ये जा नाही तर अजून काही कर, पण मला माझं काम झाल्याशी मतलब आहे. तेव्हा आता प्रिया होकार देते आणि आता अर्जुन सायलीच्या रूममध्ये डायरेक्ट जाते. तेव्हा त्या दोघांचं बोलणं सुरू असतं. इतक्यातच ती येते आणि तिची नजर आता दोघांवर पडते. तेवढ्यात अर्जुनही तिला बघतो आणि म्हणतो की तू इथे काय करते आहे? तेव्हा ती सांगते की मला आपल्यामधली अडी ही आहे ना ती कमी करायची आहे, त्यामुळे मी थोडी तुम्हाला मदत करायला आले आहे. तर आता अर्जुन म्हणतो, तुला मदतच करायची आहे ना, मग चल इथे नको. तर लगेचच आता ती म्हणते, इथे का नको? तर तो म्हणतो, चल चल खाली चल मी सांगतो. आणि सायलीला म्हणतो, आपल्या रूमला आहे ना एकदम मोठं कुलूप लावून घ्या बरं का, आजकाल चोर खूप वाढले आहे. असं म्हणून तो आता प्रियाला घेऊन सायलीसोबत खाली जातो. दुसरीकडे देशमुखबाईंची अपॉइंटमेंट मिळत नाही असं महिपत म्हणत असतो आणि खूप चिडत असतो. तिकडे मात्र आता नागराज म्हणत असतो, म्हणजे आजही तुला अपॉइंटमेंट भेटली नाहीच तर. आणि त्यानंतर मात्र पुढे तो म्हणतो, काय माहीत थोडीशी पुस्तकं वाचली तर ही बाई स्वतःला एवढी शहाणी समजते आहे का? दुसरीकडे मात्र आता अर्जुन विमलला म्हणतो, तुम्ही किती दिवस झाले विमलताई सुट्टीच नाही घेतली ना? तर ती म्हणते, मला सुट्टीची काय गरज आहे, सगळी कामं तर सायलीताईच करत असतात ना. तेव्हा तो म्हणतो, नाही नाही असं नाही, सुट्टी घ्यायलाच हवी, तुम्ही आज घरातली सगळी कामं घरातली सून. तर आता तो सायलीकडे बोट दाखवतो आणि परत म्हणतो, मोठी नाही लहानी सून करणार आहे. म्हणजे आम्ही काही तिला बळजबरी सांगितलं नाही बरं का, ती चालली होती काम मागायला म्हणून आम्ही सांगतो आहे. आणि त्यानंतर मात्र आता लगेचच प्रियाला धक्का बसतो. ती म्हणते नाही नाही, त्यांनी स्वयंपाकाला सुरुवात पण केली आहे, मी उद्यापासून करेल. तर विमल म्हणते नाही, मी कुठे स्वयंपाकाला सुरुवात केली. तर त्यानंतर मात्र आता लगेचच ती प्रियावर काम ढकलून बाजूला होते आणि इकडे मात्र आता दोघेही जण प्रियाला खूप कामं सांगू लागतात, भांडी घासायला लावतात, फरशी पुसायला लावतात, कचरा टाकायला लावतात, अशी अनेक कामं तिच्याकडनं करून घेतात. आणि अर्जुन मात्र इकडचा कोपरा साफ कर, तिकडचा साफ कर असं सगळं सांगत फरशी वगैरे तिला पुसायला लावतो. तेवढ्यात मात्र तिथे अश्विन येतो आणि अश्विन हे बघून भयंकर चिडतो आणि तो म्हणतो काय चाललं आहे इथे. तेवढ्यात प्रिया त्या गोष्टीचा फायदा घेते आणि लगेचच अश्विनकडे रडत जाते. बघ मी तुला म्हटलं होतं ना, तू घरात नसताना हे दोघं जण मला अशी त्रास देतात. लगेच अश्विन म्हणतो हे मला माहितीच होतं, पण आज बरं झालं समोरच दिसलं. तुम्हाला दोघांना शेवटचं सांगतो आहे, तुम्ही दोघांनी अजिबात माझ्या बायकोला त्रास द्यायचा नाही, तिच्याशी नीटच वागायचं, नाहीतर गाठ माझ्याशी आहे. असं म्हणून तो त्या दोघांना धमकी देऊन प्रियाला म्हणतो चल तू इथून, आणि तिचा हात पकडून मात्र तिला तिथून घेऊन जातो. इकडे मात्र अर्जुन आणि सायली दोघेही जण त्याला इग्नोर करतात आणि हे असंच सुरू राहणार असं मनाशी बोलतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता अर्जुनला साक्षी विरुद्ध पुरावे भेटलेले असतात, त्यामुळे तो सायलीला सांगत असतो की आता मात्र तिला शिक्षा होण्यापासून कोणी वाचवू शकत नाही. दुसरीकडे आता साक्षीची केस मात्र ॲडव्होकेट देशमुख यांच्याकडे गेलेली असते. तेवढ्यात आता त्या कोर्टामध्ये येतात आणि सगळे रिपोर्टर त्यांच्या मागे आवाज देत देत जातात की दामिनी मॅडम थांबा. तर तेव्हा ती खूप आवाज दिल्यानंतर थांबते. तर एक रिपोर्टर तिला प्रश्न विचारतात की मला कळलं आहे की तुम्ही आता समोरच्याला ही केस हरवणार. तर तेव्हा ती म्हणते मी समोरच्याला हरवण्यासाठी नाही कधी केस लढत, मी स्वतः जिंकण्यासाठी केस लढत असते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.